तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से।
तू ही मेरी मंजिल है, पहचान तुझी से।
पहुंचू मैं जहां भी, मेरी बुनियाद रहे तू।
पहुंचू मैं जहां भी, मेरी बुनियाद रहे तू।
ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहां रहूं जहां मैं याद रहे तू। ऐ वतन मेरे वतन।
ऐ वतन मेरे वतन।
पाकिस्तानच्या विरोधात भारताने केलेली कारवाई आणि भारतीय लष्कराचे कौतुक करत सैनिकांना पाठिंबा देण्यासाठी काढण्यात आलेल्या तिरंगा रॅलीस नवी मुंबईकरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. भारत माता की जय, पाकिस्तान मुर्दाबाद यासह देशभक्तीच्या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. दहशतवादी हल्ल्याला भारतीय सैन्याने दिलेल्या उत्तराला सलाम करण्यासह त्यांना पाठिंबा देण्यासाठी भाजपचे Navi Mumbai जिल्हाध्यक्ष डॉ राजेश पाटील यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली उपक्रम भाजपतर्फे नेरुळमध्ये राबवण्यात आला. यावेळी आमदार मंदा म्हात्रे या देखील या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यावेळी मंदा म्हात्रे म्हणाल्या की, पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक स्त्रियांचे कुंकू पुसले गेले. पाकिस्तानच्या हल्ल्याला परतवून लावण्यासाठी भारतीय सैनिकांनी सिंदूर ऑपरेशन राबवलं. त्यामुळे सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी तिरंगा रॅली उपक्रम राबवण्यात आला असल्याचं सांगितलं आहे.
ऑपरेशन हे अ, इथे त्याची रॅली काढलेली आहे. आपल्या देशाने जो संयम दाखवून पाकिस्तानने केलेला आपल्या पर्यटकांवर जो हल्ला आहे आणि त्या हल्ला परतून लावून आपल्या देशाची जी वायुसेना, जे शिपाई आहेत, प्रत्येक विभागातलं एअरफोर्स असेल, यांचं मनोबल वाढण्यासाठी आणि आमचा सिंदूर जो चिन्हलाय, आमच्या महिलांचं कुंकू जे चिन्हलंय, त्यासाठी सिंदूर ऑपरेशन हे पूर्ण देशभर चालू आहे. आणि आज या आमच्या विभागामध्ये डॉक्टर राजेश पाटील अध्यक्ष आणि सगळ्यांनी मिळून, मंडळ अध्यक्ष मिळून आज ही रॅली काढलेली आहे. आणि आपण पाहिलं, लोकांचा मोठा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. कालच्या काल या रॅलीचं नियोजन केलं आणि आज रॅली निघाली.
तर पाकिस्तान विरुद्ध तीव्र संतापासह निषेधाच्या घोषणा देत आणि भारतीय सैन्य दलाचे प्रोत्साहन वाढवत नेरुळमधून भव्य अशी तिरंगा एकता रॅली काढण्यात आली असल्याचं डॉ राजेश पाटील यांनी म्हटलेलं आहे.
काश्मीरमध्ये पाकिस्तानी अतिरेक्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या नागरिकांची हत्या केली, त्याचा कुठेतरी सूड व्हायलाच हवं होता. ही प्रत्येक भारतीयांची त्या ठिकाणी मनातली इच्छा होती आणि ती इच्छा आपल्या लोकप्रिय पंतप्रधानांमार्फत जर त्या ठिकाणी पूर्ण केली नाही तर नवलच होईल.
हॅलो हॅलो.
अतिशय कणखर नेतृत्व आपलं आहे नरेंद्र मोदीजी. सन्मान्य लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी संपूर्ण
रस्ता रस्त्यावरून थोडा बाजूला येत आहे वाहतुकीला.
सगळ्या सगळ्या दलांना एकत्रित करून, सगळ्या आपल्या विरोधी पक्ष नेत्यांना देखील एकत्रित करून, सगळ्यांबरोबर सल्ला मसलत करून पाकिस्तानला कशा पद्धतीने धडा शिकवला पाहिजे. तो धडा शिकवला नाही तर त्यांना ठेचून काढलं. अतिरेक्यांची जी तळं होती ती तळं उद्ध्वस्त केली, त्यांचे सगळे Airport त्या ठिकाणी जवळपासचे उद्ध्वस्त केले. शेवटी क्षमा याचना करू लागले, परंतु ही तात्पुरत्या स्वरूपाची स्थगिती आहे. हा ट्रेलर आहे, पिक्चर बाकी आहे असं आम्हाला वाटतं. परंतु लोकांच्या, संपूर्ण हिंदुस्थान वासियांच्या मनामधली जी खदखद होती की पाकिस्तानला धडा शिकवणं फार गरजेचं आहे, तो धडा आपले लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी त्या ठिकाणी शिकवला, याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे. परंतु ज्या जवानांनी ही कामगिरी केली, ज्या जवानांना फ्री हँड देण्याचं काम लोकप्रिय पंतप्रधानांनी आपल्या लोक केलं, या सगळ्यांचा, या जवानांचा फार मोठा रोल आहे. जवानांनी ज्या पद्धतीनं एअर स्ट्राईक म्हणा त्या पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांची तळं उद्ध्वस्त करण्याचं काम आणि उद्ध्वस्त केल्यानंतर पुन्हा त्याच पद्धतीनं I T मध्ये आपल्या पुन्हा भारतात येणं ही साधी गोष्ट नव्हती. अशा जवानांचं मनोधैर्य उंचावण्याचं काम आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. एक भारतीय नागरिक म्हणून आम्ही देखील रॅल्यांमध्ये रॅली काढतो, रॅलीमध्ये सहभागी होतो. प्रत्येक रोड वाईज या ठिकाणी रॅली निघते. तिरंगा रॅलीमध्ये प्रत्येक देशभक्तीपर गीतं गायली जातात. या ठिकाणी किती देशभक्ती लोकांमध्ये हे लक्षात येते. अगदी ह्या दोन तीन तासाच्या फरकामध्ये या ठिकाणी शेकडोच्या संख्येने जेव्हा नागरिक उत्स्फूर्तपणे जमा होतात त्यावेळी देशभक्तीची आपल्याला कल्पना येते आणि देशभक्ती जागवण्याचं काम आपल्या जवानांनी केलं, आपल्या लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी केलं आणि त्यांच्या सन्मानात त्यांचं मनोधैर्य उंचावण्याच्या दृष्टिकोनातून जवानांना सलाम करण्यासाठी त्यांचा आपल्याला सार्थ अभिमान वाटतोय. तो पुन्हा या ठिकाणी आपल्या लोकांमध्ये व्यक्त करण्यासाठी आपली रॅली या ठिकाणी आयोजित केली होती. सगळे सहभागी उत्स्फूर्तपणे लोक सहभागी झाली. ज्येष्ठ नागरिक देखील या ठिकाणी झाले, लहान बाळांना घेऊन काही महिला या ठिकाणी सहभागी झाल्या. याच्यामध्ये देशभक्ती त्या ठिकाणी आपल्या लक्षात येते आणि म्हणून आम्हाला देखील त्याचा खूप आनंद आणि अभिमान आहे. धन्यवाद.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.